नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील खिरमाणी येथील शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणारे दाम्पत्य यांच्यातील वाद विकोपाला गेल्याने पती देविदास महादू भदाणे यांनी पत्नी योगिता उर्फ अंजनाबाई देविदास भदाणे वयवर्षे पस्तीस हिला आपल्या शेतात असलेल्या विहिरीत ढकलून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जायखेडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी देविदास महादू भदाणे, सासरे महादू दगा भदाणे, दीर प्रवीण महादू भदाणे, दिराणी पूनम प्रवीण भदाणे, सासू सगुणाबाई व जिजाबाई महादू भदाणे सर्व राहणार खिरमणी यांच्यावर भारतीय दंडविधान कलम एकशे तीन दोन पंच्याऐंशी तीन पाच प्रमाणे जायखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असून मयत योगिता भदाणे हिचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय नामपूर येथे केले असून मयताचे शव हे नातेवाईक यांच्या ताब्यात पोलिसांनी दिले असून मयत योगिता यांच्या पश्चात एक मुलगा व मुलग मुलगी असा परिवार आहे. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी उपविभागीय अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे, संदीप चेडे आदींनी तात्काळ भेट दिली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.